नमस्कार फ्रेंड्स, खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. त्याला कारण पण तसंच आहे. आम्ही इकडे मगाशी खूप वेळ झाला व्हिडिओ बनवतोय आणि आमचे साहेब तुम्हाला दाखवतो मी आता, त्यांचा बघा काय चालू आहे तिकडे. साहेब म्हणजे कोण तुम्हाला माहिती आहे ना, बंड्या आमच्याकडे बोका येतो. त्यांनी बघा काय करून ठेवले उद्योग. बघा तुम्हाला दाखवतो. त्याला इथे हे करायला आणलं होतं, हे नाही का लिटरची असते ती सँड असते ती माती, त्यांनी बघा अख्खा पसारा करून ठेवलेला इथे घरामध्ये, गॅलरीमध्ये. काय रे नालायक,
अरे हागायची जागा आहे, संडासाच्या भांड्यात बसून घेतलं ते.
काय करतोय इथे तू? हा काय करतो काय? हा नालायक, काय लावलंय तू? काय मस्ती आहे? आता बघितलं का, आता शांत बसलाय, तसं काय मी काय केलंच नाही. अरे ऍक्टिंग करून दाखवतो का? हा होय,
बंडू कोणी केला? बंडू पसारा कोणी केला? हा पसारा कोणी केला?
कोणी केला सांग, सांग कोणी केलं? आता का गुपचूप बसलायस? हा बोल काहीतरी. याचं ना असं दरवेळेसचे जी नाटकं असतात, रोज काय ना काहीतरी करत असतो नवीन नवीन. हे बघा, हा कपडे काढा. हा पाऊस आला, पावसाचे दिवस चालू आहे.
पाऊस आला ना.
बोला मॅडम, काय सध्या काय चालू आहे?
सध्या आराम नाही, आराम नाही म्हणता येणार. शेड्यूल पॅक आहे सगळ्यांचं. प्लस बंड्यांसाठी नवीन नवीन काहीतरी करतो. बंड्या असे उद्योग करून ठेवतो. माझं काम कमी करण्यासाठी यांनी ते आणलं, त्याने अजून काम वाढून दिलं आणि त्याचा वासही खूप घरभर येतो यार, है ना. बंड्याचे कपडे पाहिले का? कपडे घालतो आपल्या घरात, इथे खातो वगैरे आणि दुसऱ्यांच्या घरात खेळायला जातो. त्याने नवीन चालू केले. त्या दिवशी रात्री खरंच व्हिडिओ बनवायला हवा होता. आम्ही आलो बाहेर बाल्कनीमध्ये आणि बघायला लागलो बंड्या कुठे, त्याची वेळ, जेवणाची वेळ झाली. शोधतोय शोधतोय, कुठेच सापडेना, कुठेच सापडेना. त्याचे कपडे आहेत ना, त्याने काढून टाकून गेला होता बाहेर. मग तो मी खाली गेली बघायला, म्हटलं हा कुठे गेला नाही का. मग इथून हे उभे राहून आवाज देतात बंड्या बंड्या. तर आवाज त्यांना लिटरली थोड्या वेळाने ना त्याच्या तिकडून त्या हे आवाज यायला लागले म्याव म्याव करून. मग ह्यांनी बघितलं तर दुसऱ्यांच्या टॅरेसमध्ये घुसला होता हा मजा करायला तिकडे रात्रीचा. म्हणजे आम्ही झोपलो की हा दुसरीकडे जातो राखणदारी करायला, आपल्या घराची करायची सोडून.
राखणदारी करायला का? कुत्रा आहे का तो?
अरे पण मग असं काय म्हणता, म्हणजे शेवटी तो घरात असतो ना, आपल्याला आपण परत बरं वाटतं ना, उंदीर बिंदीर येऊ नाही शकत. हा <laughs> नाही हो, लाडोबा आहे तो आपला.
उंदीर त्याच्यासाठी ठेवलंय त्याला तू? तो रडतोय बघ.
आज त्याचे ना नख कापले.
रडतोय का?
नख कापले. नख कापताना चुकून ह्यांच्याकडनं नख पुढचं कापलं गेलं जरा जास्तीचं, तो जोरात ओरडलाय आणि तेव्हापासून साहेब शांत बसलेत. त्यात पण त्यांनी उद्योग करूनच ठेवले. आणि आज त्याला ना आम्ही ते किटीचं वेगळं फूड आणलं होतं छोटंसं, त्याला आपण घरचंच खायला देतो, पण आज आणलं होतं ते खाल्ल्यानंतर तो एकदम मस्त असा हे झाला. पण तो आज रडतोय का माहिती नाही, बघूया.
चला बघूया आपण तो का रडतोय ते. काय झालं बंड्या रडायला? का रडतोय? कोण त्रास दिला?
बंडू काय झालं असं एवढा इनोसंट नाही रे तू, ऍक्टिंग नको करू कॅमेरा समोर आल्यावरती. हा तेवढा इनोसंट नाही आहे.
बरं बरं, देवासारखा शांत बसलाय.
काय झालं बंडी?
बबड्या बंडू निनी आली.
चल जाऊ, झोपतो तर त्याला झोपू दे, झोपू दे.
किती गोड आहे.
कसला झोपू दे, 5 मिनिटांनी फक्त तुम्ही लाईट बंद करा बाहेरची, हाय ती माती सगळी बाहेर परत कपाच्या. तो आता थोड्या वेळाने बघता साईशी हात काढ बाजूला डोळ्याचा, साईशीला हे करेल, हात ठेव बाई डोक्यावर परत.
आम्ही मस्त व्हिडिओ बनवत होतो आणि बघायला गेलो बाहेर, तर ह्यांनी असं उद्योग करून ठेवले ते सगळे. <clears throat> ठीक आहे, तर फ्रेंड्स तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय ना, पण लाईक आणि कमेंट कमी येत आहेत जरा यार, बघा
कमेंट करा
करा, कृपावर कृपा करा थोडी.
हा, आणि सबस्क्रायबर पण वाढवा. नुसते व्हिडिओ बघून पुढे नका स्किप करू. आले त्याला घेऊन परत
हा बघा बंड्या, ओय बंड्या, ओय बंड्या,
त्याला कॅमेरा आवडतच नाही.
फोटो काढायला म्हटलं तरी तोंड उडतो
ओय ओय ओय.
नाही, तो मुद्दाम लांब करतो तोंडाला, कॅमेरा नाही आवडत. ओ ये चल इथे मांडीत आहे, ये इकडे. कुठे गेला?
गेला.
चल अंडा खायची वेळ झाली. हा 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 डायरेक्ट मारतो बा मला, चिडलाय तो अजून बसला तो असं ऍक्टिव्ह.
कपडे अजिबात नाही.
कपडे घालायला नको, कपडे घालायला नको, कपडे नाही घालायचे, नंगा फिरायचं नंगा. सोड सोड, तू चावला ना तुला घरच्या बाहेर काढील.
काय झाली?
काही झाली नाही, इडी झाली. ए डी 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 उठा, चला उठा, चला उठा, इकडे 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 इकडे.
उठ उठ.
हा आता थंडीचे दिवस आहे, थांब नको ना जायशा.
इकडे इकडे बघ कॅमेरा.
हा त्याला बसू दे.
तर त्यासाठी नवीन टी शर्ट आणलं होतं,
त्या ना दुसरे कपडे त्याचे कपडे दाखवत त्याने.
टी शर्ट घालू नये साहेब.
त्याने टी शर्ट घातले मस्त हे ना. अजून दुसरे आणले, आम्हाला सॉक्स आवडत नाही, आम्ही उडवून लावतो.
ए त्याच्यासाठी.
हे अजून त्याच्यासाठी कपडे आणले होते पण आम्हाला आवडले नाही, आम्ही डायरेक्ट काढून टाकतो.
आणि सॉक्स.
हे सॉक्स आणले होते, उडवतो डायरेक्ट. हे सॉक्स डायरेक्ट उडवून लावतो घातल्यावर परत. घालायची बंड्या, घालूया अगे, चल घालूया. हा चल घालूया, घालायचे. आवडलं तुला?
आवडलं बबड्या?
कसं कॅमेराकडे बघ.
हे हे आवडलं. हे हे कसं आहे ड्रेस? आहा, कोणाचे नवीन कपडे? आहा आहा, मी मारेल तुला. हा मात्र हे हे एवढी शॉपिंग बंड्याचीच असते आता फक्त. बंड्या आल्यापासून त्याच्यावरती जास्तच लाड चालू आहे लाडोबाची. ऍक्टिंग मला बसायची, अख्खा बेड त्याचा, आम्हाला बेडवर बसायला देत नाही. शूटिंग करताना तर अजिबात नाही. व्हिडिओ शूट करायला घेतले की सारखा पायात यायचा आणि बाजूला पायामध्ये अडकून बसायचा. आता तो तोंड फिरवेल कॅमेराकडनं. सेलिब्रिटी आहे ना, जसा मोठा सेलिब्रिटी आहे ना, सेलिब्रिटी आहे ना बंडी, माझी सेलिब्रिटी आहे ना. बंड्या कसा दिसतो कपड्यांमध्ये आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा बंड्याचा ड्रेस हा पण कसा आहे, हे सॉक्स कसे आहेत, छान आहेत ना? मग आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि बाय बाय. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला नक्की विसरू नका हा. आणि सबस्क्राईब पण करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
होय, बाय बाय कर.
बाय कर बंड्या.
चल बाय बाय कर.
बाय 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 कर. बाय कर.
बाय कर.
Bye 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 subscribers, my family, bye bye कर.
Bye bye.
चल चल.